जुना पुणे नाका इथं चेंबरमध्ये पडून मृत्युमुखी पडलेल्या महिलेप्रकरणी पालिका आयुक्तांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी किरण पवार यांनी केली आहे.
जुना पुणे नाका येथे एक महिला चेंबरमध्ये पडून या महिलेचा मृत्यू झाला. मंगल पिंटू कांबळे वय तेहतीस असं या महिलेचं नाव आहे. दरम्यान वारंवार सांगून सुद्धा काम झालं नसल्यामुळं एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याची सखोल चौकशी करून कारवाई करावी. आयुक्तांनीही यामध्ये लक्ष न दिल्यामुळं, प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्यामुळं सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं मृताच्या नातेवाईकांना दहा लाख रुपये आर्थिक मदत देण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा किरण पवार यांनी यावेळी दिला. दरम्यान महापालिका आयुक्तांवर या प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील किरण पवार यांनी केली आहे.
जुना पुणा नाका येथे आज ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. वारंवार सांगून सुद्धा प्रशासनाला जाग आली नाही, त्यामुळे आज एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. त्याची सखोल चौकशी करून मृताच्या नायक नातेवाईकाला दहा लाख रुपये व
तुम्हाला नमस्कार आहे.
त्याचबरोबर ज्याच्यामध्ये जे दोषी आहेत आयुक्त, उपायुक्त किंवा संबंधित अधिकारी त्यांच्यावर तीनशे दोन मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. लाख लाख शुभेच्छा दादा. कुठे आहे?
कारण की गेल्या अनेक दिवसापासून हा प्रश्न आहे. किती तर लोकांच्या घरात पाणी घुसलं होतं, पण वारंवार सांगून जरी काम पूर्ण नाही झालं आणि अशी दुर्घटना घडते तर संबंधित आयुक्त मॅडमवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही मी विनंती करतो प्रभाग क्रमांक सातच्या वतीने.